नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे मकर संक्रांत. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत म्हटलं की आपल्या सर्व महिलांची लगबग असते. वर्षभरापासून आपण या सणाची उत्सुकतेने वाट पाहत असतो. संक्रांतीच्या दिवशी अगोदर तुळशीला वाण दिले आणि आम्ही सर्व मैत्रिणी जमा झालो एकमेकींना वाण देण्यासाठी. मैत्रिणींनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण आणि समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा देखील जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगानुसार पौष या महिन्यात येणारा शेतीच्या संबंधित असणारा सण आहे.
मग ठेवायची हा? नाही नाही, उचलायची आता. पूजा करणाऱ्याला अवघड होते.
तुम्ही ते पाटील सोबतच घेतलंय ते. ते
आपल्याला मिळालंच नाही आपण परत.
मी तिला सांगितलं होतं.
ते म्हणले होते गेल्या वर्षीच.
आपल्या ह्याच्या चौका मोंढ्यात बघा ना, भेटते.
मोंढ्यातच आहे. त्यांनी परभणीवर ऑर्डर दिली होती.
नाही नाही, मोंढ्यात मोठं दुकान आहे, तिथे सगळं भेटतं.
मैत्रिणींनो, या संक्रांतीच्या निमित्ताने आयुष्यातले वाईट क्षण लगेच विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. गूळ आणि तिळाचा गोडवा, गूळ आणि तिळाचा गोडवा, आकाशात उडणारे उंचच उंच पतंग. या मकर संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग, आनंदाचे तरंग. पतंगाप्रमाणे उंच भरारी घ्या आणि तुमच्या स्वप्नांना नवीन रंग द्या. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीच्या दिवशी शेतात आलेल्या धान्याचे म्हणजेच हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ, पेरू, गाजर सुगड्यात भरून आपण देवाला अर्पण करतो. स्त्रिया एकमेकींना वाण देतात आणि उखाणे देखील म्हणतात. पाहूया.
मकर संक्रांत वर्षभरांपासून आपण सर्व महिला भगिनीच्या सणाची अतिशय उत्सुकतेने वाट पाहत असतो. तो अतिशय महत्त्वाचा आपल्या महिलांसाठीचा सण म्हणजे मकर संक्रांत आहे. आज सकाळपासूनच आपण सगळ्यांनी लगबगीने संक्रांतीची तयारी केलेली आहे आणि आता आपण एकमेकींना वाणही दिलेला आहे. पण संक्रांत म्हटलं की उखाणा हा आलाच आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उखाणा घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्यामध्ये सर्वात ज्येष्ठ असणाऱ्या ज्या काकू आहेत, आपण त्यांना विनंती करतो की त्यांनी छानसा उखाणा घ्यावा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रंगनाथरावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
विघ्नाकरिता व्हावे गुरुचे दास, परमात्रावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
वा, छान.
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, प्रवीण रावांचं नाव घेण्याची अशीच मिळावी संधी.
वा, छान छान छान.
मंगलदेवी मंगलमाते, वंदन करते तुला. लक्ष्मीकांत रावांना उदंड आयुष्य देऊन अखंड सौभाग्य दे मला.
छान.
सासर आणि माहेर, महादेवांच्या नावामुळे झाला सौभाग्याचा आहेर.
वा, छान.
मल्ली खुदकून हसली, स्पर्श होता वाऱ्याचा, भाले कुंकुम तिलक लाविते दिनकररावांच्या नावाचा.
शोभते विनयने, विनय शोभतो नम्रतेने. किरण रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या निमित्ताने.
झुळझुळू वाहे गंगा, मंद चाले होडी, सुखी राहू दे जगदंबे राजेश्वर रुपालीची जोडी.
हळदी कुंकांच्या राशी, प्रदीपरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
द्राक्षांच्या बागेत थुई थुई नाचतात मोर, द्राक्षांच्या बागेत थुई थुई नाचतात मोर, कैलासरावांचं नाव घेते सर्व सुवासिनींच्या समोर.
गावाकडे.
पित्त होईल परत ते तिळगुळ
आता तिळगुळ नको, गोड नको, आता एकदाच जेवण.
नसतं नाही, पण आम्हाला असं मंगळ गरम आता याला चार
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओतील उखाणे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.